Maharashtra विधानसभा निवडणुकीत तब्बल 30 वर्षांनी मतदानाचा टक्का वाढलेला पाहायला मिळालाय. यंदा 65.1% मतदान नोंदवलं गेलंय. यावेळी पहिल्यांदाच 6 प्रमुख राजकीय पक्षांबरोबर इतर छोटे मोठे पक्ष निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. सर्व पक्षांनी मतदारांना मतदान करण्यासाठी केंद्रांपर्यंत आणलं. त्यामुळे आता यंदाच्या निवडणुकीत बंपर वोटिंग झाल्यामुळे जवळपास 100 विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीचा निकाल लागण्याची शक्यता निर्माण केली जाते. लोकसभा निवडणुकीतही महाराष्ट्रातल्या मतदारांनी भरघोस मतदान केलं होतं. त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला होता. 1995 मध्ये राज्यात 71.69% मतदान झालं होतं. तेव्हा महाराष्ट्रात पहिल्यांदा गैर काँग्रेस सरकार शिवसेना भाजप युतीचं आलं होतं. तज्ज्ञांनी दिलेल्या माहितीनुसार महायुती आणि महाविकास आघाडीने आक्रमकपणे प्रचार केला. भाजपकडून बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है या घोषणांमुळे निवडणुकीतलं वातावरण तापवण्यात आलं. मुस्लिम संघटनांकडून महाविकास आघाडीला समर्थन देणाऱ्या मोहिमेमुळे या घोषणा पुढे आल्या. त्याशिवाय महाविकास आघाडीकडून उद्धव ठाकरे, शरद पवार यांच्या पक्षफुटीमुळे भावनिक वातावरण करण्यात आलं. निवडणूक आयोगाच्या आकडेवारीत मागच्या निवडणुकीच्या तुलनेने 2024 मध्ये मतदारांच्या संख्येत वाढ झाली आहे. 2019 मध्ये विधानसभा निवडणुकीवेळी 8.85 कोटी मतदार होते, त्यात यंदा वाढ होऊन ते 9.69% मतदार झालेत. निवडणुकीचा ट्रेंड पाहिला तर जेव्हा मतदानाची टक्केवारी वाढते तेव्हा सत्ता बदलते, पण महाराष्ट्र त्याला अपवाद आहे. या ठिकाणी काही वेळा मतदान वाढलं तर सत्ता बदलली, तर काही वेळा सत्ताधाऱ्यांना फायदा झाला. 2024च्या लोकसभा निवडणुकीत मतदान वाढल्याने महाविकास आघाडीला फायदा झाला. लोकसभेला 61.39% मतदान झालं. महाविकास आघाडीला 43.91% मतं मिळाली, तर महायुतीला 42.17% मतं मिळाली होती. 2004 मध्ये सत्ताधारी महाराष्ट्र काँग्रेस आघाडीला मतदानाच्या टक्केवारीत किंचित वाढ झाल्याचा फायदा झाला होता. 2004 मध्ये 63.44% मतदान झालं होतं, तेव्हा राष्ट्रवादीला 71 आणि काँग्रेसला 69 जागा मिळाल्या होत्या आणि पुन्हा आघाडीचं सरकार आलं होतं. त्यावेळी शिवसेनेला 61 तर भाजपला 54 जागा मिळाल्या होत्या. 2014च्या निवडणुकीतही मतदानात 4% वाढ झाली होती आणि महाराष्ट्रात सरकार बदललं होतं. 2014 मध्ये 63.38% मतदानानंतर भाजप 125 जागा जिंकत एक नंबरचा पक्ष बनला होता. शिवसेनेने स्वतंत्र निवडणूक लढवली, पण 63 जागा जिंकता आल्या होत्या. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं मात्र मोठं नुकसान झालं होतं. महाराष्ट्राच्या गेल्या 30 वर्षांच्या निवडणूक इतिहासात असे प्रसंग आलेत की कमी मतदान होऊनही सरकार बदललं नाही.
2009 मध्ये मतदानाची टक्केवारी कमी होऊनही राष्ट्रवादी काँग्रेस आघाडी पुन्हा सत्तेत आली. 2009 मध्ये 59.68% मतदान झालं होतं. मतदानाची टक्केवारी घसरल्याचा फायदा सत्ताधारी राष्ट्रवादी काँग्रेसला झाला होता. काँग्रेसने 82 तर राष्ट्रवादीने 62 जागा जिंकून सत्ता टिकवली होती. विरोधात बसलेल्या शिवसेना आणि भाजपला एकूण 110 जागा मिळाल्या होत्या. त्यावेळी मनसेने 13 जागा जिंकून महायुतीला धक्का दिला होता. 2019 मध्ये सुद्धा 61.44% मतदान झालं, जे मागच्या निवडणुकीच्या तुलनेत 2% कमी होतं, परंतु सरकार बदललं नाही. या निवडणुकीत भाजप आणि शिवसेनेच्या जागा कमी झाल्या. आता यंदाच्या वेळी काय होतं हे पाहण्यासारखं असणार आहे. यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा आणि आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.